चावंड गावामध्ये आणि चावंड गावाची ख्याती संपूर्ण देशभरात नाही जगभरात आहे, कारण या ठिकाणी प्रसन्नगड आहे आणि चावंड किल्ल्यावर येणाऱ्या लोकांची संख्या, पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. खरोखरच आपण भाग्यवान आहोत. आपल्याला का कळत नाही ते मला माहीत नाही, परंतु आज या ठिकाणी ताई सरपंचाईंच्या मागण्यानुसार या ठिकाणी देण्यात आलेल्या व्यायामशाळेचं साहित्याचं आज आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. खास करून या कार्यक्रमाला उपस्थित सुमनताई आपल्या सरपंच लांडेजी, तसंच जितेंद्र मारुती शिळकंदे सदस्य, ज्ञानेश्वर लांडे सदस्य, अनिल शेठ घुटे तंटामुक्ती अध्यक्ष, त्याचप्रमाणे सुरेश स्वरूप शिळकंदे हे पोलीस पाटील, त्याचप्रमाणे सुप्रिया शिळकंदे सदस्य, या पेसाच्या सदस्य आहेत.
नाही नाही, पेसा.
पेसाच्या सदस्य तुम्ही आहे. आणि त्याचप्रमाणे मंगल भारत भरत सदस्य, त्याचप्रमाणे चिंतामन उतळे हे, त्याचप्रमाणे श्रीखंडे शरद आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी आता जे बोलत होते, पोटतिडकीने बोलत होते जोशी सर, ज्यांचं या ठिकाणी चांगलं लक्ष असतं. त्याचबरोबर या तालुक्याचे अध्यक्ष म्हणून जे काम पाहतात ते संतोष नानांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केले. या ठिकाणी संदीप भाऊ कोलार आहे, तरुणांचं नेतृत्व करतोय, विभागाचं करतोय आणि दिलीप शेठ गांधळे जे सतत या परिसरात कुठलीही सरपंच, कुठलाही महिला सदस्य कोणीही फोन करू दे, तरुणांनी करू दे, ज्येष्ठांनी करू दे, आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे करत असतात. आणि म्हणून त्याच नाही तर आमच्या सुरेखाताई सुद्धा तुम्ही जाता येतात त्यांना जरी सांगितलं तर त्या देखील मला कळवतात. आणि या ठिकाणी आमचे संतोष भाऊ बसलेले सरपंच म्हणून या ठिकाणी आपल्याला हांडे साहेबांनी सुरुवातीलाच अगदी खूप छान पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न, त्यांना मांडणी खूप चांगली जमते. पोलीस पाटील इतकं चांगल्या पद्धतीने ते मांडणी करतात आणि सांगण्याचा प्रयत्न करतात. माजी सरपंच तुमच्या काळात या ठिकाणी ही इमारत उभी राहिली, ज्यांनी दिलं त्यांची सुनबाई इथे आहे, त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे. भावाचा भाऊ बांध करतो अशा काळामध्ये एक व्यक्ती आपलं दातृत्व नेतृत्व दाखवतो, त्या व्यक्तीचं नाव खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण अजरामर केलं पाहिजे, ते लोकांना प्रेरणादायी ठरतं. आणि म्हणून तुम्ही सगळे सदस्य आहात. भाऊसाहेब कुठे गायब झाले?
बस.
भाऊसाहेब तुम्ही तर कळत.
भाऊसाहेब, मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही सरपंच, सदस्य आणि जे पेसाचे खास करून उल्लेख करते कारण त्यांचे अधिकार आता वाढले 2 दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल. आणि या वेळेला बोलू का? या वेळेला मी काय जास्त बोलणार नाहीये कारण खूप वेळ झालेला आहे, पुढे 5 कार्यक्रम आहेत आणि त्या ठिकाणी देखील तुम्हाला माहिती आहे भात काढणीचं, कांदा लावणीचं सगळे प्रकार चालू आहे, त्यामुळे त्या लोकांचा सारखा फोन येतोय. पण मी फक्त एवढंच सांगते तुम्हाला कमी शब्दामध्ये की बाबा तुमच्या गावचा विकास तरुणांनी एकच गोष्ट लक्षात घ्या, सरांनी सांगितलं 140 योजना आहे, देशाचा पंतप्रधान असे व्यक्तिमत्व आहे, मोदीजींना जगाने सलाम केला. 75 वर्ष कुठे झोपले होते हे सगळे विटंबना करणारे, कुठे होते हे सगळे ज्यांनी या परिसराला न्याय दिला नाही, कोणीच आपला विचार केला नाही, नुसती तत्वज्ञानाची भाषणं करायची, गावागावात फूट पाडायची, परंतु ज्या नेतृत्वाने सगळ्या जगाचा, सगळ्या देशाचा विरोध पत्करून आज जगात आपलं नाव 1 नंबरला घेतलं जातं, जिथे सगळं जग त्यांच्या पुढे झुकतं, अमेरिकेसारखे आणि सगळे राष्ट्र त्यांना सलाम करतात, असं नेतृत्व आज आपल्याला पाहायला मिळतं, हे आपलं भाग्य म्हणायला पाहिजे. त्यांनी प्रत्येक व्यक्तीला डोळ्यापुढे ठेवून प्रत्येकासाठी योजना केलेल्या आहेत, महिलांसाठी आहे, तरुणांसाठी आहे, लहान मुलांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे. कोण म्हणतं शेतकरी विरोधी असणारं हे सरकार आहे. तुम्ही आज कालचं बघितलं असेल तर जवळजवळ तब्बल आपल्या विभागातच 2000 कोटीच्या योजना आलेल्या आहेत. या ठिकाणी भारतीताई पवार सारखी एक महिला पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य होते, ती पहिल्यांदा खासदार होते आणि थेट तिला आरोग्य खातं दिलं जातं, म्हणजे केवढा मोठा सन्मान आहे. या देशाच्या राष्ट्रपती कोण आहेत? आपल्या ताई आहेत. म्हणजे विचार करा, आपल्यातली एक असणारी आदिवासी महिला या देशाचं नेतृत्व करण्यासाठी आजपर्यंत कोणाला आठवण झाली नाही हो की कधीतरी आपण बघावं की आपल्या लोकांना कोणी मोठं करण्याचं काम केलंय. आजपर्यंत तसा प्रयत्न झाला का? आज तुमच्यामध्ये बसणारे, चौका चौकामध्ये उभे राहणारे जे शेतकरी बोलतात, जे तुम्हाला सांगतात की हे शेतकरी विरोधी आहेत, त्यांना विचारा की तुम्ही आजपर्यंत कधी लेकाने पाठवलेला पैशाची काळजी केली का? तेव्हा कधी बघितलं का आपण ज्याला जन्माला घातलं, मोठं केलं, तो कामाधंद्याला बाहेर गेला, त्याची मनी ऑर्डर बघत नाही, पण तो आता मोबाईलला सारखं पाहिलं जातं की 2000 माझ्या खात्यावर पडले का, परत दुसऱ्या 3 महिन्याने 2000 पडले का, 6000 रुपये वर्षाला केंद्र तर देत होतं, मोदी सरकार देत होतं, पण आता देवेंद्रजींचं, शिंदेजींचं, अजित पवारांचं सरकार आहे. पण अजित पवार येऊन 3 महिने झाले आहेत, पण त्याच्या आधी गेल्या वर्षाची ही 74 कामं आहेत, 75 कामं मंजूर केली आपण आणि 75 पैकी 74 कामं जुन्नर तालुक्यात आदिवासी विभागात आहेत. संपूर्ण आदिवासी विभागात ही कामं आहेत आणि या कामांमुळे आज आपण पाहतोय की आदिवासी पट्ट्यातले छोटे छोटे रस्ते जे अत्यंत महत्वाचे आहेत ते जोडण्याचं काम करण्याचं काम आपण केलं, त्याची पत्र आमच्याकडे आहेत. नानांनी सांगितलं, परंतु जो कोण माईचा लाल बोलेल ना त्याला माझ्या समोर आणा, म्हणून ताई समोर ये, नाही तर फोन त्याच्या हातात द्या. कुठे होता तुम्ही 1.5 वर्ष? तर तुम्ही कुठल्या बिडात जाऊन लपलात ते कळलं नाही. आणि या तालुक्याचा आमदार म्हणत असेल ना, त्याला म्हणा आधी डिक्लेअर कर तू कोणत्या गटाचा आहे तो. धड एकाचा नाही, दाखवतो काय, बोलतो काय, मग ते आधी क्लिअर करा. म्हणजे तुम्हाला तुमचा जर बाप सांगता येत नसेल तर तुम्हाला अधिकार नाही लोकांची फसवणूक करण्याचा. या ठिकाणी आज तागायत या परिसरामध्ये काम करत असताना तुमच्या ताईने कायम तुमचा विचार केला. प्रसिद्धीला मी कधी बळी पडले नाही. माझ्या या विभागातल्या सगळ्या सरपंच ताई हापसी बंद झाली ताई आठवते, लाईट गेली ताई आठवते, रेशनिंग दुकानाचा मालक चांगला धान्य देत नाही ताईला फोन करतात. पण मी कधी प्रसिद्धी या गोष्टीची केली नाही. डीपी गेली ताई, प्रत्येक गोष्टीला ताई. आरोग्याचा एखादी घटना घडली ताई, एखाद्याचं भांडण झालं मोदी है तो कुछ भी हो सकता है, म्हणजे त्यांनी सुद्धा मान्य केलंय. म्हणून काकाची साथ सोडून ते इकडे मोदी सरकारमध्ये आले आहेत. ठोकून सांगा मुलांनो का आमच्यासाठी आधी आणून द्या आमच्या गावात आणि मग बोला. खोट्या गप्पा मारू नका. इथे लोक बळी पडतात, दबावाखाली येतात, दबाव बंद करा. आत्ताच बाळासाहेब काय म्हणाले दांगट तिथे का ज्या वेळेला शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरेंनी आवाज उठवला आणि इथे ज्या वेळेला शिवसेनेच्या म्हणून ते उभे राहिले तर 90 आणि 95चा काळ त्यांनी सांगितला की प्रत्येक ठिकाणी दहशत होती, इथे घुसायची मारामार होती, इतका दबाव असायचा. दबावाखाली बळी पडू नका. तुमच्या घरातली चूल पेटवायला कोणी येणार नाही, शेवटी ती तुमची तुम्हाला पेटवायची आहे. या ठिकाणी लवकरच माझा वाढदिवस येतोय. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की भारतीताई पवारसारखी महिला आज ती कॅबिनेटच्या पदावर गेली. एवढ्या कमी वेळामध्ये कोणत्या नेतृत्वाने 75 वर्ष झाली हो सत्ता आल्यानंतर या ठिकाणी आपण स्वातंत्र्यात आहोत का? आज सुद्धा विचार करतो आपण स्वातंत्र्यात आहोत का? 75 वर्षात जो विचार झाला नाही की एक महिला नाशिकची आज कॅबिनेटमध्ये आरोग्य होतच, काल त्यांच्याकडे आदिवासी विभाग दिलाय. लवकरच माझ्या वाढदिवसात 30 डिसेंबरला आहे, पण त्याच्या आधी तुम्ही सगळ्यांनी तयारी दाखवली तर सगळ्या महिला बचत गटांना, सगळ्या सरपंचांना घेऊन आप सेंटर पॉईंट घेऊन आपण त्यांना बोलवण्याचं काम करू. प्रचंड मोठ्या ताकदीने आपले जे महत्वाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. आणि विकास जो देऊ शकतो ज्याचा स्वतःच पोट भरत नाही, पिढ्यानपिढ्या स्वतःलाच सगळं पाहिजे, तिकीट मलाच, सगळं काही मलाच, ही प्रवृत्ती झालेली आहे, घराणेशाही झालेली आहे. त्या घराणेशाहीला छेद घाला. प्रत्येक वेळी आपण बघतोय की सरकारमध्ये सुद्धा राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या, सरांनी आठवण केली, या देशाने सुद्धा मान्य केलं नेतृत्व कोणाच्या हातात असावं. आणि म्हणून आपण आज 3 राज्यांमध्ये आपली सत्ता आली, जिथे प्रत्येक वेळेला बदल होतो की 5 वर्ष हे तर 5 वर्ष दुसरं. मग असा बदल जर लोकांना कळतो मग इथे का नाही? इथे सुद्धा लोकांना कळलं पाहिजे की एक महिला सदस्य, नानांनी सांगितलं की ती आज तिची बरोबरी आमदार खासदारवर तरी सुद्धा मी कमी पडत नाही, या पुणे जिल्ह्यात इतक्या ताकदीने काम करते. आणि म्हणून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मला संधी दिली तर निश्चितपणाने त्या संधीचं सोनं, कारण तुम्ही 2 वेळा माझ्या पाठी होताच, आता तुम्ही 1 नंबरने माझ्या पाठीमागे राहायचं. तुम्ही पाहाल तर त्या सभागृहात मला काय सारखं सारखं 40 वर्ष घराणेशाही नाही करायची आहे.
मला कोणासारखं मागणी नाही करायची. मी जिल्हा परिषदेत सुद्धा वेगळ्या वेगळ्या गटात लढले, एकाच गटावर दावा केला का कधी? ताईनी कधीच केला नाही. ताईला जिथे उभं राहा म्हणजे ताई तिथे उभी राहिली. लोकांनी निवडून दिलं विकासाच्या बळावर. आणि त्यामुळे एक वेळेला विधानसभेला तुम्ही पाठवून बघा, हाच जुन्नरचा आवाज दिल्लीच्या तख्तावर न्यायचं काम तुमची ताई केल्याशिवाय जाणार नाही. आणि नुसता आवाज नाही करणार, गप्पा नाही मारणार, तर विकासच. पर्यटनाच्या घोषणा करू नका म्हणावं. पर्यटनवर रुपया टाकता आला का? टोकन टाकता आलं का? आज या ठिकाणी दाराघाट फुटला पाहिजे हे माझं स्वप्न आहे आणि त्याच्यासाठी मी पाठपुरावा करते. आज आपण माझेचा घाट बघतोय, तिकडून त्या दोन्ही आमदार खासदारांनी जोर लावलाय, आता मी जोर लावलाय का मला तो रुंदीकरण अजून रुंद झाला पाहिजे, गाड्यांना त्रास झाला नाही पाहिजे, माझ्या तिथला व्यवसाय वाढला पाहिजे, तिथल्या असणाऱ्या आदिवासी विभागाला न्याय मिळाला पाहिजे. गेलेल्या जमिनी अजून सिक्के उठत नाही, कोणी घेते का त्याचा विचार? म्हणून साठी तुम्हाला एवढंच सांगायला आले की आज जरी आपण कमी संख्येने आहोत पण तुम्हाला माहीत नाही, 100 कौरवापेक्षा 5 पांडव जास्त महत्वाचे. तुम्ही सगळेजण ताकदीवाले आहात, माझ्या महिला देखील ताकदीच्या आहेत. माझं एवढंसं बाळ सुद्धा त्यांना सुद्धा कळतंय. त्यामुळे कोणी फसवायचं काम करू नका. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही हे सगळ्या नेते मंडळींच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचाल. तुम्ही तसे मला फोन केला तरी सुद्धा मी तुमच्यासाठी उभी आहे. कधी बोलवा, कधी हाक द्या, त्या हाकेला साथ देईल. या ठिकाणी आपण बोलवत आमचा आदर अतिथी केला, सत्कार केला, सन्मान केला. पुढची लोक खूप वाट बघतायत. मला पुढे जायची घाई असल्यामुळे संवाद चांगल्या पद्धतीने करता आला नाही तरी आपल्याला कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे आणि आपल्यासाठी ज्या ज्या योजना आहेत त्याच्यातल्या काही योजनांमध्ये तुम्ही पुढे या. तुम्ही पुढे आलात तर मी तुम्हाला करून मंजुरी मी आणायचं काम करेन. तुम्ही फक्त मला फाईल तयार करण्यासाठी जोशी सरांना, गांधळेंना, तुम्ही ते हांडेंना, कोणालाही सांगितलं, संदीपला सांगितलं तरी काम तुमचं होईल, कुठेही अडचण येणार नाही. प्रत्येकाकडे कागद बोलतो, माणूस बोलून चालत नाही. फायली तयार करा. तालुक्याच्या अध्यक्षांना घेऊन, गांधळेंना घेऊन ज्या दिवशी तुम्ही बसाल त्या दिवशी 10 फायली असो नाही तर 20 असो, तेवढे रोजगार आणून द्यायची जबाबदारी आशा ताईची राहील. आणि महिलांसाठी सुद्धा मी त्याच पद्धतीने काम करेल, कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास तुम्हाला देते. आश्वासन देत नाही, आश्वासन नेते देतात. मी तुमची कार्यकर्ती आहे, मी तुम्हाला ताई म्हणून तो विश्वास देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.